दोन महिन्यांपूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी कर्जाबाबत घोषणा केली होती. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दुजोराही दिला होता. पण दोन महिन्यात महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरेंनी अशी कोणतीही योजना संस्था सरकारच्या अजेंड्यावर नसल्याचं स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान आदिती तटकरेंनी दिलेल्या लेखी उत्तरात हे सांगितलं. त्यामुळे अजित पवारांनी केलेल्या घोषणांचं काय झालं, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. यावर्षी मे महिन्यात उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुखेडमध्ये एका कार्यक्रमात बोलताना लाभार्थी महिलांना कर्जपुरवठा करण्याबाबत अजित पवारांनी घोषणा केली होती. हे कर्ज पुरवण्यासाठी सरकार सरकारी बँका व इतर स्थानिक बँकांसोबत भागीदारी करण्याचा विचार सरकार करत असल्याचं अजित पवार म्हणाले. इंडियन एक्सप्रेसने या संदर्भात सविस्तर वृत्त दिलं आहे. जिल्हा सहकारी बँक माझ्या बहिणींना तीस ते चाळीस हजाराचं कर्ज देऊ शकतात. हे रक्कम त्यांना छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठीच भांडवल म्हणून कामी येईल. नंतर या महिलांच्या खात्यात या कर्जाचे हप्ते चुकते करण्यासाठी पंधराशे रुपये महिनाही फडणवीसांनी लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना जमा केले जातील, असं अजित पवार म्हणाले होते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीतून त्यांना अधिकाधिक फायदा होईल, यासाठी राज्य सरकार काम करत आहे. ही योजना कार्यक्षमपणे राबवली जाईल, असं म्हटलं होतं. दरम्यान अजित पवारांनी जाहीर केलेल्या या योजनेसंदर्भात विधानसभेत विचारणाही केली असता आदिती तटकरे यांनी त्यावर नकारात्मक उत्तर दिलं. अशी कोणतीही योजना सध्या सरकारच्या अजेंड्यावर नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आदिती तटकरेंनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेबाबत निवेदन सादर करताना या संदर्भातील आकडेवारी दिली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांचा लाभ मिळावा यासाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार सामान्य गटातील लाभार्थ्यांसाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी, अनुसूचित जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून तीन हजार दोनशे चाळीस कोटी आणि सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी तीन हजार नऊशे साठ कोटींची तरतूद केली आहे. त्यानुसार निधी वितरित करण्यात आला आहे, असं तटकरेंनी आपल्या उत्तरात सांगितलं. आपल्या उत्तरात लाडकी बहीण योजनेसाठी दिला जाणारा हप्ता पंधराशे वरून एकवीसशे करण्याबाबत कोणताही उल्लेख मंत्री आदिती तटकरे यांनी केला नाही. त्यामुळे महायुती सरकार सत्तेत येताना दिलेल्या आश्वासनाचं काय झालं, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. याशिवाय दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचारी महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये होत्या. ही बाब आदिती तटकरेंनी विधानसभेत मान्य केली आहे. या महिलांना योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. S M R news, Amravati.